विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणाच्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा ताफा रोखण्याचा प्रयत्न उपोषण कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला होता. त्यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांसोबत उपोषण कार्यकर्त्यांची बाचाबाची होताना दिसून आली. म्हणजेच आम्ही संविधानिक पद्धतीनं न्याय मागत आहोत, तरी देखील आमच्यावर पोलिसांनी दडपशाही चालवली आहे. या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करत आहोत. उपोषणाला अजून किती दिवस लागणार, अजून किती दिवस आम्हाला न्याय मिळणार नाही, असा देखील इशारा यावेळेस देण्यात येत आहे. प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. प्रशासन किती दिवस झोपेचं सोंग घेणार? नाशिक ग्रामीण एस पी यांनी देखील या उपोषणाला भेट देण्यात यावी व आमच्या मागण्या विचारात घेण्यात याव्यात, अशी मागणी देखील यावेळेस उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळेस उपोषणाच्या ठिकाणी समाजरक्षक सुनील भाऊ मोरे, आदिवासी बॉईज ग्रुप नानाभाई गोडबोले नांगरे, भीम सैनिक नरेंद्र केदारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना सामाजिक कार्यकर्त्या सोनालीताई केदारे व आदी महिला पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमच्या मागण्यांचा लवकरात लवकर प्रशासनाने विचार करावा, ही मागणी देखील आमच्याकडून करण्यात येत आहे.
नाही नाही, ये उपोषणाचे व्हिडिओ या बाया साहेबांनी आमचा मोबाईल जमा केला आणि आम्हाला का धमकी दिली आणि व्हिडिओ डिलीट केले. आम्ही उपोषणाला चार दिवसापासून बसलेलो आहे आणि हे बा हे सर्व आम्हाला दमदाटी देत आहे. आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, इथं मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आलोय, पण आमच्यावरती दमबाजी धमकावल्या जात आहे. मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट केला जाते. मी सर्व समाजाला आव्हान करतो, एस सी एस टी समाजाला, आपल्या समाजावर असा अत्याचार चालू आहे, आपण न्याय मागायला आलोय इथं. बघा, हे बघा हा व्हिडिओ सर्वांनी बघा.
हा,
हे बघा, आणि गुन्हे दाखल करताय आमच्यावर.
दुसऱ्यांना सोडा, दलितांवर अन्याय अत्याचार करा.
हे बघा
हा ना, दलितांवर अन्याय अत्याचार करू राहिले.
आम्ही केले ते गुन्हे नाही दिसते त्यांना, आमच्या करायला चालत्या.
हा दादा, तुझा अधिकार कोणाचा? आता मोबाईल बिबाईल इतकायचा. आम्ही तर तुमचा मोबाईल हिसकला आणि तुम्ही आम्हाला चोर म्हणताय.
भाऊ, आम्ही चार दिवसापासून उपाशी बसलो, तू मोबाईल, आम्ही काय गुन्हा केला?
मग आता तुला चोर म्हणू का?
नाव दिलं.
मोबाईल हिसकायचं कारण काय?
भांडण करायचं आहे का तुम्हाला? आमचा काय सहकार्य, काय काय सहकार्य, सहकार्य काय आम्हाला?
आमचा मोबाईल हिसकायचं कारण काय? भांडण नाहीये. कायदा सुव्यवस्था बिघडवली तुम्ही, कायदा सुव्यवस्था बिघडवली तुम्ही,
काय सहकार्य आम्हाला? सहकार्य काय मग?
टाकला मी शांततेत नाव पण दिलं, डिलीट करायचं काम नव्हतं.
कायदा सुव्यवस्थित तुम्ही बिघडवली. हे बा, या मो या भाऊंनी आमचा तो मोबाईल हिसकला आणि दमबाजी सगळं उडवलं.
मग केलं, मग काय बघा ना, बघा ना, बघा तुम्ही
याच्यातलं आमच्या उपोषणाचे व्हिडिओ उडवले, सगळे केले.
तुमचं घ्या आणि तुमचं नाव द्या. मग आता
या बा, हे सर्व आमचं उडवलंय. हे बघा, हा
आम्ही केलं ते चालतं.
आम्ही भांडणं करतोय इथं.
शूटिंग त्यांनी डिलीट मारू राहिले डायरेक्ट मोबाईल जमा करून. तेच ना मग, म्हणून सांगतोय ते बंटी भाऊ थोडासा त्यांना पाठवा थोडं प्रेशर.
तिकडे एवढ्याच काढेल होत्या.
हा,
आता आम्ही लय दादागिरी करू.
आत्ताची रस्त्याची मुख्यमंत्री साहेबांची कुठे गेली आमची? कुठे गेली ती व्हिडिओ आमच्या? का मारले व्हिडिओ डिलीट ते? का मारले व्हिडिओ डिलीट?
मग यांचं नाव घ्या, यांचा व्हिडिओ घ्या, यांचा यांचा यांचा
हा, का मारले यांचा व्हिडिओ डिलीट? हा,
तिथे सकाळपासून आहे का काही?
तुम्ही दाखवा, तुम्ही पोलीस अधिकारी का कोण आहे? तुमचं कार्ड दाखवा आम्हाला, कार्ड दाखवा, कार्ड दाखवा, कार्ड दाखवा.
नाव दाखवा. माझं नाव घेतलं ना तुमचं दा- तुम्ही दाखवा ना.
नाही,
मग तुम्ही कसं काय माझं घेतलं?
तुम्ही जर इलिगल मध्ये आमचे
तुम्ही कसं
तुम्हाला अधिकार
धमकावायचा प्रयत्न,
काय घेतलं?
काय आमचा मोबाईल घ्यायला?
इलिगल मध्ये कस काय?
नाव सांगा तुमचं, तुमचं सांगा ना मग.
इलिगल मध्ये कस काय? इलिगल मध्ये कस काय?
काय वरती काय कोणाला
तुमचं नाव घेणार,
तुम्ही पोलीस आहे का?
टार्गेट करू नका.
तुमचं कार्ड
कायला
रिमार्क द्या ना तुम्हाला.
दाखवा,
तू डिलीट का बरं मारले सांग पहिले.
तुम्ही आयडी दाखवा, आयडी दाखवा तुम्ही पण.
तुमचं कार्ड दाखवा, तुम्ही पोलीस आहे का?
तुम्ही कार्ड दाखवा, तुमचं नाव सांगा.
हा, पोलीस आहे का तुम्ही?
सर एक मिनिट पळू नका, इकडे या. कार्ड दाखवा, कार्ड दाखवा, कार्ड कार्ड दाखवा.
तुम्हाला रिमार्क द्या ना, तुम्ही करतोय ना मग. तुम्ही माझ्या ऍक्शन घेतो,
आमच्या उपोषणाचे व्हिडिओ डिलीट का मारले?
माझ्या ऍक्शन घेतो.
आमचे व्हिडिओ द्या. आमच्या उपोषणाचे व्हिडिओ डिलीट का मारले? आमच्या उपोषणाचे व्हिडिओ डिलीट का मारले?